तर ही अशी मस्त अगदी खारीप्रमाणे खुसखुशीत अशी करंजी आज आपण इथे बनवलेली आहे. ते सुद्धा कुठल्याही प्रकारचा साठा न लावता किंवा लेयर्स न बनवता, तरीसुद्धा अगदी मस्त संपेपर्यंत ह्या करंज्या अशाच खुसखुशीत राहतात. फक्त पीठ मळण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्यासुद्धा करंज्या अगदी मस्त अशाच खारीप्रमाणे खुसखुशीत अशा तयार होतील. शिवाय अजिबात इथे आपल्याला साठा लावायचा नाहीये किंवा लेअरसुद्धा बनवायच्या नाहीये, त्यामुळे हे अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे करंजी बनवण्याची. आणि अगदी संपेपर्यंत ह्या करंज्या अशाच खुसखुशीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. सोबतच मस्त 2 महिने टिकणारं स्वादिष्ट असं आपण करंजीचं सारण देखील पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण करंजी बनवण्यासाठीचं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये इथे मी 2 कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं चांगलं उन्हामध्ये सुकवून वगैरे घ्या आणि मग त्यानंतर किसणीने किसून घ्या, म्हणजे सारण जे आहे ते भरपूर दिवस टिकतं किंवा त्याला एक वास वगैरे येत नाही. तर अगदी मंद आचेवर छान खरपूस असं आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, बस एवढंच आपल्याला इथे हे खोबरं भाजायचं आहे. यापेक्षाही जास्त काळपट किंवा जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये, नाहीतर मग जे सारण आहे ते थोडंसं करपट लागू शकतं. आता मस्त असं आपलं खोबरं इथे भाजून झालेलं आहे. गॅस बंद करू आणि याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा त्याच कढाईमध्ये साधारण 2 चमचे इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपलं चांगलं गरम झालं की ज्या वाटीने आता आपण खोबरं मोजून घेतलेलं होतं सेम त्याच वाटीने 1 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा म्हणजे 0 नंबरचा जो रवा असतो तोच रवा इथे आपल्याला हे सारण बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर रवासुद्धा आपल्याला तुपामध्ये छान व्यवस्थित असा 5 ते 6 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर भाजायचा आहे, म्हणजे छान व्यवस्थित असा रवा भाजला जातो आणि त्याचा रंगसुद्धा फारसा बदलत नाही. सतत चमच्याने आपल्याला त्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारख्या रंगावर हा रवा भाजला जातो. तर थोडासा इथे रवा भाजत आलेला आहे, तुम्ही बघू शकता साधारण 3 ते 4 मिनिटं झालेली आहे, थोडासा रंग बदललेला आहे. आता ह्या स्टेजला इथे मी थोडेसे काजू बदामाचे बारीक असे काप करून घेतलेले आहे, ते यामध्ये घालायचे आहे. तर इथे हे सुका मेवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. तुम्ही यामध्ये खसखससुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला जर बेदाणे आवडत असतील ते सुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता रवा आपला हा ऑलरेडी गरम आहे, त्यासोबतच आपण हे काजू आणि बदामाचे काप जे केलेले आहेत ते सुद्धा छान पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असे भाजून घेऊयात. तर इथे आपला रवा भाजून झालेला आहे. अगदी मंद आचेवर साधारण 7 ते 8 मिनिटं लागलेले आहेत एवढा रवा भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता हलकासा बदामी रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेतलेला आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंगावर याला भाजायचं नाहीये. आता परफेक्ट असा रवा भाजून झालेला आहे. गॅस बंद करू आणि याला सुद्धा काढून घ्यायचं आहे. तर आपण ज्या ताटामध्ये खोबरं काढून घेतलेलं होतं त्याच ताटामध्ये आता आपण हा रवा सुद्धा काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तर रवा आपला हा खूप गरम आहे, लगेचच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची नाहीये. रवा आणि खोबरं दोन्ही आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. तुम्ही असंच नॉर्मल टेम्परेचरला हे ठेवू शकता किंवा थोडंसं फॅन खाली जरी ठेवलं तरी अगदी 15 ते 20 मिनिटांनंतर लगेच हे सारण व्यवस्थित असं गार होतं. तर आपण जे भाजून घेतलेलं खोबरं आणि रवा आहे तो पूर्णपणे इथे थंड झालेला आहे अशा पद्धतीने. आता यानंतर बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर एक छोटा चमचा इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, म्हणजे सारण अगदी छान चविष्ट लागतं. त्यानंतर 1 वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. आता 2 वाटी खोबरं, 1 वाटी बारीक रवा, त्यासाठी इथे मी एकच वाटी पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं गोड हवं असेल हे सारण तर तुम्ही 1.25 वाटी पिठी साखर इथे घेऊ शकता. म्हणजे गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी अधिक इथे करू शकता. आता ही पिठी साखर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे खोबरं आहे ते सुद्धा हाताने अशा पद्धतीने थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. म्हणजे जेव्हा आपण करंजीमध्ये हे सारण भरतो तेव्हा जर हे मध्येच असं खोबरं आलं तर मग आपली karanji फाटू शकते. त्यामुळे खोबरं थोडंसं इथे मी बारीक करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता सारण इथे आपलं तयार झालेलं आहे. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही याला भरून ठेवलं तर अगदी 1.5 ते 2 महिने आरामशीर टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला karanji बनवायची आहे तेव्हा तुम्ही याची karanji बनवू शकता. आता लगेचच आपण पारीसाठीचं पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे मी एक मैद्याची चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण 4 वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा आपल्याला सुरुवातीला स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने बरोबर 4 वाटी भरेल एवढा आपल्याला मैदा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट घेता येतं. तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्ही हा मैदा मोजून घ्या. अर्धा किलो असेल तरी 4 वाटी भरेल असे वाटी घ्या आणि याला छान व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलं. त्यानंतर ज्या वाटीने आता आपण मैदा मोजून घेतला बरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा आपल्याला अगदी बारीकच वापरायचा आहे, म्हणजे karanji अगदी छान मस्त खुसखुशीत होते. आता यामध्ये चवीनुसार लगेचच आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. आता हे पीठ एकदा सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली ही जी karanji आहे ती अगदी संपेपर्यंत मस्त खुसखुशीत राहण्यासाठी आपण जे हे पारीसाठीचं पीठ भिजवतो ते अगदी व्यवस्थित परफेक्ट प्रमाणातच भिजवायचं, म्हणजे करंजीसुद्धा अगदी छान खुसखुशीत होते. तर आता इथे तुपाचं मोहन घालणार आहोत. तर 4 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, त्यासाठी बरोबर अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळवून आणि मगच ते अर्धी वाटी मोजून घ्या आणि याला चांगलं कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला ह्या मैद्यावर ओतायचं आहे आणि मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे.
4 वाटी मैदा आहे आणि अर्धी वाटी आपला बारीक रवा आहे. त्यासाठी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी मस्त खारीप्रमाणे खुसखुशीत ह्या करंज्या बनवून तयार होतात. अजिबात तुम्हाला इथे साठा वगैरे लावण्याची गरज नाही आहे किंवा लेअर्स वगैरे बनवण्याची गरज नाही आहे आणि संपेपर्यंत मस्त अशाच त्या खुसखुशीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाही. फक्त हे अगदी योग्य प्रमाण तुम्ही वापरा. आता हे जे तुपाचं मोहन आहे हे सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जर तुम्ही 2 वाटी मैदा घेतला तर तुम्ही ते पाव वाटी तुपाचं मोहन घालू शकता. तर हे बघा, हातावर याची आता मूठ वळून बघितली तर मूठ अगदी परफेक्ट अशी वळते, म्हणजे तुपाचं मोहन आहे ते अगदी परफेक्ट असं पडलेलं आहे. आता अजून यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, ते म्हणजे पिठी साखर. तर पोहे खाण्याचा 1 चमचा इथे मी पिठी साखर घातलेली आहे. यामुळे karanji खुसखुशीत तर राहतेच, शिवाय आपल्या करंजीला अगदी छान मस्त सुंदर असा रंग देखील येतो. कारण पिठी साखर घातलेली आहे आणि जेव्हा आपण karanji तळतो तेव्हा त्यातली साखर कॅरमलाइज होते आणि मग तिला अगदी मस्त असा रंग येतो. फक्त 1 चमचा घातलेली आहे, ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आणि खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसरही नाही, अगदी मध्यम असं आपल्याला हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे पीठ आहे ते थोडंसं आपल्याला भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि साधारण अर्धा तासासाठी आपण आता याला असंच झाकून ठेवूया. तर इथे बरोबर अर्धा तास झालेला आहे. पीठ एकदा पुन्हा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपलं पीठ भिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. परत एकदा याला छान असं मळून घेऊया. आता लगेचच आपण याची karanji बनवायला घेणार आहोत. तर आता ह्या पिठाच्या अगदी छोट्या छोट्या अशा लाटा तयार करून घेणार आहोत. अगदी पुरीच्या साईजच्या आपण याच्या लाटा तयार करून घेऊयात. तर इथे मी एका वेळेस साधारण 6 ते 7 लाट्या तयार करून घेणार आहेत आणि मग नंतर आपण लगेच याची पुरी लाटायला घेऊया. आणि उरलेलं जे पीठ आहे त्यावर आपल्याला एखादं झाकण किंवा कपडा वगैरे झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पीठ आपलं जे आहे ते कडक होत नाही, असंच नरम राहतं. तर 6 ते 7 लाट्या तयार करून घेतल्या, उरलेलं पीठ झाकून ठेवूया. आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे मी सुकं पीठ लावलेलं आहे, तेल वगैरे लावण्याची गरज नाही आहे, थोडंसं सुकं पीठ तुम्ही इथे लावू शकता. आणि आपल्याला याची थोडी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे, खूप जास्त जाडसरही करायची नाही आहे, थोडीशी पातळच ठेवायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला जाडी दाखवते, अशा पद्धतीने याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता साधारण 2 चमचे यावर आपल्याला सारण भरायचं आहे. तर छोट्या छोट्या साईजमध्येच मी इथे ह्या करंज्या तयार करून घेणार आहे. तर 2 ते 2.5 चमचे सारण भरून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने सारण जे आहे ते एकसारखं करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, म्हणजे सारण जे आहे ते अगदी मध्येच आलं तर मग karanji आपली फाटत नाही. आणि साईडने थोडंसं इथे मी पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे karanji अगदी छान व्यवस्थित अशी आपल्याला चिटकवता येते. तर दुसरी पारी त्यावर ठेवलेली आहे आणि याला छान व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
तर इथे मी थोडंसं पाण्याचा बोट लावून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण याला कट करून घेऊया. तर मस्त अशी आपली karanji इथे बनवून तयार झालेली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये ह्या करंज्या इथे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर हे बघा, एक अशा पद्धतीने तुम्हाला इथे मी ही karanji तयार करून दाखवलेली आहे. आणि साईडचा जो भाग आहे किंवा आपण जिथे कट करून घेतलेला आहे त्याला पुन्हा हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे karanji जी आहे ते तेलामध्ये सुटत नाही. आता अजून एक karanji तयार करून दाखवते. इथे मी आता हा साचा घेतलेला आहे. साच्यामध्ये आपल्याला ही पारी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आता पुन्हा आपण 2 चमचे सारण भरून घेणार आहोत. तर साच्यामध्ये अगदी पटापट ह्या करंज्या बनवून तयार होतात आणि सर्व करंज्या अगदी छान दिसायला सुद्धा एकसारख्या अशा दिसतात. तर त्यामुळे इथे मी सर्व करंज्या ह्या साच्यामध्येच तयार करून घेणार आहे. सारण भरून घेतलं की त्याला छान एकसारखं करून घ्यायचं, वरून थोडंसं दाबून घेतलं अशा पद्धतीने आणि पुन्हा थोडंसं साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. साईडने जे पाणी आहे ते अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे करंजीमध्येच अशी तेलामध्ये फुटत वगैरे नाही. तर अशा पद्धतीने आता याला छान व्यवस्थित दाबून घेतलं. साईडचं एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि मस्त अशी आपली karanji तयार झालेली आहे. तिला साईडला डिझाईनसुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त अशी डिझाईनसुद्धा आलेली आहे. आणि अगदी पटापट ह्या करंज्या बनवून तयार होतात. सर्व करंज्या अगदी छान एकसारख्या अशा बनवून तयार होतात. पुन्हा हाताच्या मदतीने थोडंसं साईडच्या ज्या कडा आहेत त्या दाबून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर दुसरीसुद्धा karanji इथे आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व करंज्या आता आपण तयार करून घेऊयात. तर इथे मी एकाच वेळेस ह्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि सर्व करंज्या बनवून घेतल्यानंतर आता आपण तळण्यासाठी घेणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी कमी करायचा आहे आणि यामध्ये एक एक करून आपल्याला karanji सोडून घ्यायची आहे. एका वेळेस मावेल एवढ्याच आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण 5 ते 6 karanji इथे मी तळून घेते आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने karanji टाकल्यानंतर लगेच ते आपल्याला पलटी करत राहायचे आहे अशा पद्धतीने, म्हणजे karanji जी आहे ती अगदी एकच साईड अशी डार्क रंगावर होत नाही. सतत आपण तिला चमच्याने अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने छान एकसारख्या रंगावर अशी ही karanji तळल्या जाते. आणि karanji तळताना अगदी गॅस आपला हा लो टू मीडियमच असायला हवा, त्यामध्येच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान खरपूस अशा ह्या करंज्या तळल्या जातात, अजिबात नंतर त्या नरम वगैरे पडत नाही आणि मस्त अशा खारीप्रमाणे खुसखुशीत होतात. तर थोडासा बदामी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊयात. karanji बनवण्याची ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे आणि तेवढ्याच त्या मस्त खुसखुशीत अशा करंज्या बनवून तयार होतात आणि शिवाय अजिबात तेलकट बनत नाही. तुम्ही सुद्धा करून बघा या पद्धतीने. तर हे बघा, अगदी मस्त दोन्ही साईडने छान एकसारख्या रंगावर मी इथे ह्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त बदामी रंग आलेला आहे याला. आता ह्या स्टेजला आपण काढून घेऊयात. तर आपण सुरुवातीला पारीसाठीचं जे पीठ भिजवलं त्यामध्ये थोडीशी आपण पिठी साखर घातलेली होती, त्यामुळे आपली जी karanji आहे तिला रंग तुम्ही बघू शकता अगदी मस्त सुरेख असा रंग आलेला आहे.
आणि अगदी मस्त छान टम्म अशा फुगलेल्या देखील आहे. चला तर मग सर्व करंज्या तळून घेऊयात. तर इथे मी ह्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही भरून ठेवल्या तर अजिबात खराब वगैरे होत नाही आणि शिवाय त्या नरमसुद्धा पडणार नाही. फक्त तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ह्या करंज्या तयार करून बघा. ना तुम्हाला इथे साठा लावायचा आहे, नाही तुम्हाला लेअर्स बनवायचे आहेत. फक्त पीठ मळण्याची ही पद्धत वापरून अगदी संपेपर्यंत मस्त खुसखुशीत अशा ह्या करंज्या तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ह्या दिवाळीला ही karanji नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला माझा आजचा हा आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.